ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
गौरी गणेशोत्सवाच्या सजावटीतून अंधश्रद्धा निर्मूलनाचा अनोखा संदेश. पलूसच्या मलमे कुटुंबियांच्या अनोख्या पद्धतीचे प्रबोधन. सामाजिक प्रबोधन, जनजागृती, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तेव्हा गौरी गणेशोत्सवाचे औचित्य साधून शिवाई प्रबोधन वाचनालय भारतीनगर पलूस यांच्या वतीने कल्पना आणि हिम्मतराव मलमे या दाम्पत्याने अंधश्रद्धा निर्मूलनाचा अनोखा सामाजिक संदेश देऊन प्रबोधन करण्याचा प्रयत्न गौरी गणेशोत्सवाच्या सजावटीतून केला. या दाम्पत्याने याही वर्षी समाजातील अंधश्रद्धांचे निर्मूलन करणाऱ्या प्रसंगाची अनोखी आरास केली. या सजावटीत अंगात येणे, चेटिकविद्या, भानामती, करणीबाधा, जादूटोणा, बुवाबाजी इत्यादी माध्यमातून समाजात लोकांची कशी फसवणूक केली जाते हे गौराईच्या माध्यमातून साकारले. तसेच लिंबू मिरची का बांधतात, तुळशीसमोर दिवा का लावतात, मांजर आडवी जाणे इत्यादी स्वरूपाच्या घटनांची शास्त्रीय कारणे काय आहेत हे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भित्तीपत्रकाच्या माध्यमातून भित्तिचित्रकाच्या स्वरूपात दाखवले. याशिवाय आरास पाहण्यासाठी येणाऱ्या परिसरातील माता भगिनींना, मित्रमंडळींना ज्यांनी आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनासाठी प्रयत्न केले, जादूटोणा विरोधी कायदा मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची अंधश्रद्धा निर्मूलनावरील पुस्तके भेट देऊन जनजागृती केली. ही सजावट पाहण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसेच पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीचे नेते व अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष व्ही वाय बाबा पाटील यांनीही भेट देऊन सदरची आरास अत्यंत प्रभावी आणि बोलकी समाजमानावर परिणाम करेल अशी असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत परिवर्तनवादी व पुरोगामी समकिरण घोरपडे, उदय इनामदार, अमोल पाटील, सचिन निकम, सुजय बर्गे, विजय बर्गे, मुकुंद पुदाले यांच्यासह परिसरातील अनेक लहान थोर महिला पुरुष माता भगिनी मोठ्या संख्येने भेटी दिल्या.
समस्यांचं जे काही निराकरण आहे ते गणेशाच्या माध्यमातून, गौरीच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा जो काही संदेश आहे तो आम्हा कुटुंबियाच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेला दिसून येतो. गणपतीचा जो या वर्षीचा जो संदेश आहे तो अनिष्ट, अमानुष, अघोरी प्रथा, जादूटोणा आपण नष्ट करूया आणि श्रद्धा असू दे परंतु अंधश्रद्धा नको. दगडात देव शोधण्यापेक्षा माणसात देव शोधूया, अशा प्रकारची एक संकल्पना या आजच्या या गणेशोत्सवाच्या माध्यमातून दिलेली दिसून येते. त्यासाठी चला संकल्प करूया, अंधश्रद्धांचे निर्मूलन करूया. करणी बाधा, चेटूक विद्या, त्याचबरोबर जादूटोणा, भानामती यापासून आपण दूर राहूया. अशा प्रकारचा संदेश वेगवेगळ्या अंधश्रद्धा ज्या समाजामध्ये आज फोफावलेल्या आहेत त्या अंधश्रद्धांचं चित्र स्वरूपामध्ये या ठिकाणी चित्रीकरण करून आम्ही संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मग अशा या ज्या विविध समाजामध्ये फोफावल्या अंधश्रद्धा आहेत त्या कोणत्या असतात आणि त्याची शास्त्रीय कारणं काय आहेत हा या सजावटीच्या माध्यमातून आम्ही संदेश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.